पण चुका झाल्या ते निश्चित आहे. पण आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल की हा डी पी आर तयार करत असताना आम्ही आउटसोर्सिंगचे लोक घेतले, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या चार टक्क्यामधून लोक घेतले, इंजिनियर तिथून घेतले, पी एम सी नेमल्या. काही पी एम सीनी चांगलं काम केलं आपण सांगितलं, तर काही पी एम सीनी काम पूर्ण केलं नाही. काम आम्ही सुरू केलं, सुरू केल्यानंतर मग नंतर तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे तक्रारी केल्या, पण त्याच्या पहिले भाऊ हे सगळे अधिकार आपण पालकमंत्र्यांना दिले होते की पालकमंत्री हा जलजीवन मिशनच्या जिल्ह्याचा अध्यक्ष, आमदार हे त्याचे सदस्य, खासदार हे त्याचे सदस्य, जिल्हाधिकारी हे त्याचे प्रमुख, सी ओ त्यांचे प्रमुख. त्यांनी डी पी आर तयार करायचा. पालकमंत्र्यांनी डी पी आर तयार केल्यानंतर जो डी पी आर खाली येईल तो आम्ही मंजूर करू. मी नम्रपणे सांगेल, ज्या आमदारांनी लक्ष दिलं ना भाऊ, त्यांच्या योजना बरोबर आल्या. त्यांनी डी पी आर कडे लक्ष दिलं, त्यांनी तालुक्याच्या बैठकी घेतल्या, त्याच्या बरोबर आल्या.
अध्यक्ष महोदय, ही योजना झाल्यानंतर पस्तीस वर्ष त्या गावाला निधी मिळणार नाही. माझ्या मतदारसंघामध्ये ही योजना सोडून इतर कोणतीही पाणी पुरवठ्याची योजना नाही. आत्ताच माननीय पाणीपुरवठा मंत्री यांनी सांगितलं की मागच्या आमदारानं ज्या ज्या आमदारानं लक्ष दिलं त्या त्या मतदारसंघात चांगले काम झाले. मागच्या वेळेला दुर्दैवानं मी आमदार नव्हतो. पाणी पुरवठा मंत्र्यांना माझी हीच विनंती आहे की मागच्या पापाची शिक्षा तुम्ही आम्हाला देऊ नका. प्रत्येक गावाचा मी आढावा घेतला. माननीय पाणीपुरवठा मंत्री यांच्याकडे मी बैठकही घेतली आणि प्रत्येक गावातल्या योजनेमध्ये काय काय गैरव्यवहार झाले याची त्यांना माहिती दिली. एकच एकच उदाहरण सांगतो. रवणा नावाचं गाव आहे, एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आणि विहिरी काम पूर्ण झालं असं दाखवलं, परंतु यावर्षी आम्हाला त्या ठिकाणी टँकर लावावं लागलं. माझी पाणी पुरवठा मंत्र्यांना एवढीच विनंती आहे की झालं तेवढं पुरे झालं, ही योजना आमच्या मतदारसंघातून बंद करा, झालेल्या कामाची चौकशी करा, जे जे गुत्तेदार आहेत ज्यांनी कामं केले नाही त्यांना ब्लॅकलिस्ट करा आणि आमचा मतदारसंघ हा मराठवाडा वॉटर ग्रीडमध्ये घ्या, एवढीच विनंती या निमित्तानं मी करतो.
विश्वजित कदम.
उढाण साहेबांनी पण बैठक लावायचं आणि चौकशीची या ठिकाणी मागणी केलेली आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी करू.